नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या वर्षीची रथयात्रा परवा म्हणजे सत्तावीस तारखेला जगन्नाथपुरीमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. आपल्याकडच्या म्हणजे मराठी ह्याच्याप्रमाणे आषाढाचा दुसरा दिवस, पण दुसरीकडे तो त्याला ते जे मोजताना पंधरा दिवसाचा फरक येतो आणि काहीतरी आषाढ द्वादशी असं म्हणतात, असा काही थोडासा तो फरक आहे. पण तारखेवरून मी तुम्हाला सांगतो, सत्तावीस तारखेला ही रथयात्रा निघालेली होती. बलराम, सुभद्रा आणि श्रीकृष्ण असे ह्या तिघांचे तीन रथ रस्त्यावरून ज्या पद्धतीने लोक वाहून नेतात, म्हणजे प्रत्येकजण त्याला हात कसा लावतो आणि तो जो सोहळा असतो अनुपम असा सोहळा असतो. आणि ह्यावेळेस प्रचंड प्रमाणामध्ये भाविकांनी त्या ठिकाणी गर्दी केलेली होती. त्याचे कितीतरी आता बातम्या तुम्ही बघू शकता, त्याचे Video उपलब्ध आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, त्याचं सगळं कव्हरेज फार चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. महाकुंभची गर्दी आपण नुकतीच अनुभवलेली होती आणि आता आपण हे रथयात्रेचं बघतो आहोत. काय गोष्ट आहे हो ही रथयात्रा? जे कोण असं समजत असतील की काही हा केवळ धार्मिक उत्सव आहे, तर ती फार मोठी चूक आहे. आम्ही वारंवार असं बघतो आहोत की पंढरपूरची ही पायी चाललेली दिंडी असो शेकडो वर्षांपासून, किंवा ही रथयात्रा असो, हे सगळे आता फक्त केवळ धार्मिक उत्सव उरलेले नाहीयेत. भारतीय समाज मन ज्या पद्धतीनं प्रत्यक्ष काम करतं, वागतं, त्याचं ते प्रत्यक्ष जिथं जागतं असं प्रतीक आहे, उदाहरण आहे, जिवंत असं. आपल्याकडे शब्द आहे की गावगाडा. त्रिना अत्रे यांचं पुस्तकच आहे गावगाडा नावाचं. भारतीय जी ग्रामव्यवस्था होती की तिच्या मध्यभागी शेत करणारा तो शेतकरी कुणबी आहे, तो पिकवतो आणि जवळपास आपल्या एकूण उत्पादनाच्या पस्तीस टक्के इतका मोठा भाग तो सगळे जे बलुतेदार आहेत, त्याच्यामध्ये सुतार आहे, चांभार आहे, कुंभार आहे, हे सगळे त्याला जे जे काही शेतीसाठी मदत करतात किंवा गावगाड्यासाठी आवश्यक आहेत त्या सगळ्यांना तो धान्य आणि बाकीच्या रूपानं मदत कशी करतो, म्हणजे गावगाडा चालू कसा ठेवतो, तर तो गावगाडा असा जो शब्द आहे आणि बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार असे सगळे मिळून हा गावगाडा शेकडो वर्षांपासून चालत आहे. याचं प्रतीक म्हणजे ही प्रत्यक्ष रथयात्रा, जगन्नाथाचा रथ. आपल्याकडे असं शब्द म्हणला जातो की जगन्नाथाचा रथ आहे, तो सगळ्यांनी मिळून ओढायचा असतो. म्हणजे ही काही कुठल्या एकट्या दुकट्या माणसानं करायची गोष्ट नाही. आपल्याकडे भारतीय समाजमनाचं जे प्रतीक म्हणून मी म्हणतो त्याचं कारण हे आहे. आज त्याच्यावर Video करायचं धार्मिक कारणानं मी काही सांगत नाहीये. त्याच्यामधले सगळे जे बारकावे आहेत, त्याच्यासाठीचा जो बाकीचे सगळे कुलधर्म, कुलाचार कुलाचार किंवा बाकीचे काही हे केले जातात त्याच्यावरती माझा अभ्यासही नाही आणि मी कोणी अधिकारी व्यक्ती नाही ते सांगणारा.
पण मला त्याच्यातला जो सामाजिक संदेश दिसतोय तो मात्र फार मोठा विलक्षण असा आहे. वर्षानुवर्ष हा सगळा जगन्नाथाचा रथ ओढण्यासाठी ज्या पद्धतीनं सगळे लोक एकत्र येतात आणि आपला हातभार त्याला लागावा आणि त्याच्या पद्धतीनं हे खरं तर ज्याला आपण असं म्हणूयात की जगात लोकशाही जेव्हा सुरुवात झाली त्याच्या बाबतीमध्ये जो एक वारंवार आपल्याला टोचणी दिली जायची की फ्रेंच राज्यक्रांतीच्या नंतर स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्य कशी आली आणि जगात लोकशाही कशी रुजली, याला स्वतःला बाबासाहेब आंबेडकरांनी जे सनसनीत उत्तर दिलेलं आहे बुद्ध आणि धम्माच्या सुरुवातीच्या भागामध्ये, त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी सांगितले की तेव्हा शाक्य संघामध्ये कशी लोकशाही होती. आणि केवळ तिथपर्यंत न थांबता बाबासाहेबांनी जे सगळे आपल्या प्राचीन सगळ्या ह्याच्यातले जे उदाहरणं दिलेले आहेत, संदर्भ दिलेले आहेत, त्याच्यामधला एक संदर्भ हा रथयात्रेचा सुद्धा आहे. रथयात्रा जेव्हा सगळे मिळून ती किंवा आपल्याकडचा वारकरी संप्रदाय त्याचा एक संदर्भ बाबासाहेबांच्या लिखाणात फार सुंदर आहे की सर्वसामान्य लोकांपर्यंतची पोहोचणारी भाषा कशी असावी तर ते सगळं संत वाङ्मयातून कसं दिसतं ते, आणि म्हणून मला ते कसं जवळचं वाटतं आणि त्याचा मी अभ्यास करतो आहे. रथयात्रा हा असा विषय आहे की एक रथ हे कोणीतरी त्याला काहीतरी काय बैल जोडलेले आहेत, घोडे जोडलेले आहेत, हत्ती जोडलेले आहेत आणि तो निघाला असं नाहीये. ते लोकांनी ओढून न्यायचा आहे तो रथ, हे त्याच्यातला फार महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे एरवी आपल्याकडे रथ हे युद्धासाठी कसे वापरले गेलेले आहेत आणि सगळीकडे तुम्हाला ते चित्र दिसतं, युद्ध, घोडे कसे जोडलेले आहेत आणि ते म्हणजे रथाचं जे प्रतीक जे दाखवलेलं आहे ते म्हणजे युद्धखोरीसाठी. किंवा सूर्याचा एक रथ फार तिचं खूप ठिकाणी शिल्पांवरती त्याचा उल्लेख म्हणजे त्याचं चित्रण केलेलं असतं की सात घोडे म्हणजे दिवस म्हणजे आठवड्याचे सात दिवस आणि सूर्य आणि त्याचे हे कसं आहे, तो रथ कसा जातो आहे सूर्यदेवाचा, सूर्यनारायणाचा. पण हा रथ तसा नाहीये, हा न युद्धातला आहे, न सूर्याचा रथ हे तसा आहे, न कुठला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करण्याचा म्हणून हा रथ आहे. ह्याच्यामध्ये बलराम, खरं तर हे जे तीन प्रतीक आहेत ना, भाऊ बहीण असं न म्हणता त्याच्यामध्ये बलराम हे जे प्रतीक आहे अप्रतिम असं, हे प्रत्यक्ष जो नांगरधारी म्हणजे आठवा अवतार दाखवत असताना कधीही कृष्ण दाखवत नाहीत. आपण म्हणताना म्हणतो कृष्ण आठवा आहे, पण प्रत्यक्षामध्ये सगळ्या दशावतार संकल्पनेमध्ये आठवा अवतार रामाच्या नंतर बलराम दाखवलेला आणि त्याच्या खांद्यावरती आवर्जून नांगर दाखवलेला आहे. म्हणजे सगळ्या शेतीची जी सगळी सुरुवात झाली त्याचं प्रतीक हा बलराम आहे. श्रीकृष्ण तर अर्थात भगवानच आहेत आणि श्रीकृष्णाच्या बद्दल वेगळं काय म्हणायचं. उत्तरास शोधित जाता अडकतो जिथे जो प्रश्न, उत्तरास शोधित जाता अडकतो जिथे जो प्रश्न, जन्मतो अशा जडवेळी त्याचेच नाव श्रीकृष्ण, त्याचेच नाव श्रीकृष्ण. प्रत्येक ठिकाणी जेव्हा जेव्हा अडचण येते तेव्हा सोडवण्यासाठी जो एक मजबूत हात समोर येतो, जी एक मजबूत ताकद समोर येते, गोवर्धन पर्वत उचलण्यासाठी ज्याची मुख्य करंगळी लागलेली असती आणि नंतर बाकीच्या काठ्या लागलेल्या असतात, त्याचं नाव श्रीकृष्ण. आणि तिसरी तिसरा जो रथ आहे तो सुभद्रेचा आहे. एकीकडून ते तर स्त्रीत्वाचं तर प्रतीक आहेच आहे, त्याच्याबद्दल काय म्हणायची गरज नाही. जगदंबेचं प्रतीक आहे, लक्ष्मीचं प्रतीक आहे, तुम्ही कुठल्या नावानं त्याला ओळखू शकता. पण त्याहीपेक्षा मला दुसरा जो सुंदर अर्थ तुमच्यासमोर ठेवायचा आहे, भावा बहिणीचं नातं जे आपल्याकडे ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे, अगदी जात्यावरच्या ओव्यामध्ये सुद्धा मृगा आधी पाऊस पडतो रोहिणीचा, आणि ह्यावेळेस योगायोगानं रोहिण्या चांगल्या पडलेल्या आहेत. मृगा आधी पाऊस पडतो रोहिणीचा, भावा आधी पाळणा हलतो बहिणीचा. थोडेफार बरोबरीचे किंवा लहान जरी असले तरी बहिणीचं लग्न आधी केलं जातं आणि नंतर त्या भावाचं लग्न लागतं, असं आपल्याकडे एक पद्धत आहे, प्रघात आहे. आणि त्या सगळ्याचं एक अतिशय सुंदर बहीण भावाच्या प्रेमाचं म्हणूयात किंवा आपल्याकडच्या कुटुंब व्यवस्थेमधला हा जो घटक आहे, वारंवार एखाद्या देवतेच्या डाव्या बाजूला वाम म्हणतो आपण त्याला, वामांगी म्हणून त्याची जशी पत्नी हे केलेली असती, पण हे एक मंदिर अपवाद असं आहे की ज्या ठिकाणी बलराम, सुभद्रा आणि श्रीकृष्ण ह्यांच्या प्रतिमा आहेत. हे जे तीन मुखवटे तुम्हाला दिसतात ना, त्याच्याकडे म्हणजे तुम्ही पाहत असताना तुमच्या पूर्णपणे डाव्या बाजूचा जो मुखवटा असतो तो बलरामाचा आहे, मध्यभागचा आहे तो सुभद्रेचा आहे, आणि आपल्या उजव्या बाजूला किंवा सुभद्रेच्या डाव्या बाजूला जो आहे तो भगवान श्रीकृष्णाचा आहे, काळ्या रंगातला तो असतो मुखवटा. हे अतिशय सुंदर असं प्रतीक आपल्या कुटुंब व्यवस्थेचं, आपल्या कुटुंब व्यवस्थेचं प्रतीक आहे भाऊ आणि बहिणी, आणि त्याहीपेक्षा मग आपल्या सगळ्या समाज व्यवस्थेचं प्रतीक आहे हा रथ. त्याच्यामुळे हा रथ निवडून नेण्याच्यासाठी प्रत्यक्ष माणसंच आहेत. कुठलंही म्हणजे कुठल्याही पशुला, म्हणजे म्हणून म्हणलं बैल असो, घोडा असो, हत्ती असो, ह्यांचा वापर नाही केलेला. रथयात्रा ही माणसांनीच कशी ओढून न्यायची आहे, त्याच्यामुळे आपल्या समाजाचा जो रथ आहे, आपला गावगाडा आहे, तो माणसांनीच कसा ओढून न्यायचा आहे. हे अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये कुठल्या एका देवतेचं न करता पूर्ण कुटुंबातले जे असलेले पुढच्या पिढीचे घटक म्हणून भाऊ बहीण घेतलेले आहेत. जो एक संदेश मला महत्त्वाचा वाटतो रथयात्रेच्या निमित्ताने, आपल्याकडे समाजाचं सगळ्यात छोटं घटक, छोटं युनिट घटक हा कुटुंब मानल्या गेलेला आहे, व्यक्ती नाही.
आपल्याकडे व्यक्तीचा समाज बनत नाही, कुटुंबाचा समाज बनतो. सगळ्यात पहिले ह्या सगळ्या वेगवेगळ्या कुटुंबातून आपल्याकडे, त्याच्यामुळे घरटी किती तुम्ही देणगी देणार किंवा प्रत्येक उमऱ्यामागं इतकं इतकं असं जुन्या काळी मोरल्या गेलेलं आहे. किंवा एखादं गाव सांगताना सातशे उमऱ्याचं गाव असं म्हणतात. आपल्याकडे लोकसंख्या सांगायची पद्धत नाही. कशामुळं? काय आपल्या लोकांना गणित कळत नव्हतं? त्याचं कारण असं आहे की आपण एकूण समाजधारणेचा सगळ्यात छोटा घटक आणि महत्त्वाचा घटक कुटुंब मानतो, व्यक्ती नाही. या रथयात्रेवरची ही उसंतवाणी. जगन्नाथाचा रे रथ हा चालला, मनात दाटला भक्तिभाव. लागती रे हात अवघ्या जनाचे, समाज मनाचे प्रतीक हे. शतशतकांचा चाले गावगाडा, जाणा तोच धडा रथयात्रा. सगळ्यांची मने येताच जुळून, संकल्प फळून येई तेव्हा. बहीण भावाची एकत्र ही यात्रा, प्रेमाची गा मात्रा ओळखावी. काळ बदलला श्रद्धा परितीच, भक्ती सारखीच मनोमनी. सारे मिळून या ओढू विश्वरथ, हेच मनोरथ कांत म्हणे, हेच मनोरथ कांत म्हणे. हा गावगाडा असा शब्द मी जेव्हा म्हणतो आहे, ते आपल्या जसं गावाचं आहे, ते ह्या गावाला विस्तार करत वसुधैव कुटुंबकम हे जी आपली भूमिका आहे, किंवा आता विश्वात्मके देवे अशी प्रार्थना जेव्हा माऊलींनी केलेली आहे, त्याच्यामुळं हा रथ जो आहे तो सगळ्या पूर्ण विश्वाचाच रथ आहे आणि आपण तो सगळा मिळून ओढूयात. हा एक फार मोठा संदेश रथयात्रेतून मिळतो आहे. आपल्याकडे लोकशाहीमध्ये जेव्हा सगळे मिळून मतदान करतात आणि तेव्हा काहीतरी एक सरकार प्रत्यक्ष सत्तेवरती येतं. मला असं वाटतं की रथयात्रा हे आपल्या तशा अर्थाने लोकशाहीचं सगळ्यात जुनं, सगळ्यात सुंदर असं प्रतीक आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.